नमस्कार, Deep news मध्ये आपलं हार्दिक स्वागत. आजच्या ठळक घडामोडी. हुतात्मा अनंत कान्हेरे पंचक्रोशी संघर्ष समितीला अखेर यश. तब्बल सहा वर्षांनी सिंधुदुर्ग एक्सप्रेस अंजनीला थांबा मंजूर. शिवसेना नेते सन्माननीय रामदासभाई कदम यांच्या वाढदिवसानिमित्त चिचघर येथील सचिन जाधव यांनी राबवले विविध उपक्रम. श्रावणातील पहिल्या सोमवारी खेड शहरात शिवबाबांच्या स्मरणात शोभायात्रा आणि शांती यात्रेचं प्रजापिता ब्रह्मकुमारी ईश्वरीय विश्वविद्यालय आणि विश्व हिंदू परिषद यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजन. हॉटेल मराठा दरबार या नूतन हॉटेलचा उद्घाटन सोहळा महाराष्ट्र नवनिर्माण सेना महाराष्ट्र राज्य सरचिटणीस ॲडव्होकेट वैभवजी खेडेकर यांच्या शुभ हस्ते संपन्न. चिचघर श्री भैरवनाथ मंदिर येथे श्रावणी सोमवार निमित्त रुद्राभिषेक आणि महाआरतीचं आयोजन. कोकण रेल्वेच्या मार्गावरील खेड तालुक्यामध्ये असणारं अंजनी हे गाव हुतात्मा अनंत कान्हेरे या क्रांतिकारकाचं गाव म्हणून ओळखलं जातं. याच गावामध्ये कोकण रेल्वेचं स्थानक आहे, परंतु या स्थानामध्ये एक पॅसेंजर गाडी वगळता कोणतीही गाडी थांबत नव्हती आणि म्हणून अजून एक गाडी या स्थानकावर थांबावी याकरता अंजनी पंचक्रोशीतील ग्रामस्थांनी एकत्र येऊन हुतात्मा अनंत कान्हेरे संघर्ष समितीची स्थापना केली आणि या समितीच्या माध्यमातून या आधी थांबणारी सिंधुदुर्ग एक्सप्रेस पुन्हा या स्थानकात थांबावी याकरता कोकण रेल्वे बोर्डाकडे तसेच स्थानिक प्रतिनिधींकडे पत्रव्यवहार करून पाठपुरावा केला. वेळ प्रसंगी काही मोर्चे काढले आणि या त्यांच्या संघर्षाला तब्बल दोन वर्षानंतर न्याय मिळाला. अखेर सहा वर्ष न थांबणारी सिंधुदुर्ग एक्सप्रेस ही गाडी अंजनी रेल्वे स्थानकात थांबली असता या गाडीचं पंचक्रोशीतील शेकडो ग्रामस्थांनी स्वागत केलं.
नमस्कार. आज या ठिकाणी आमच्या या हुतात्मा अनंत कान्हेरे यांच्या जन्मस्थळी न पवित्र ठिकाणी गेले कोरोनाच्या काळामध्ये ही बंद झालेली दिवा सावंतवाडी एक्सप्रेस गाडी, त्याच्यामुळं झालेले बरेच प्र प्रवाशांचे हाल आणि त्याचा पाठपुरावा करण्यासाठी या पंच पंचक्रोशीतील आणि हुतात्मा अनंत लक्ष्मण कान्हेरे संघर्ष समितीची स्थापना झाली आणि या समितीने गेले दोन ते अडीच वर्ष या गाडीचा पाठपुरावा करण्यासाठी आमच्या सर्व या दशक्रोशीतील पदाधिकाऱ्यांनी जे प्रयत्न केले आणि त्या प्रयत्नांसोबतच राजकीय पदाधिकाऱ्यांनी त्यांचे प्रयत्न केले आणि ह्या सगळ्या प्रयत्न सगळ्यांच्या प्रयत्नाला असं यश आलेलं आहे. आणि हा असा सुवर्णयोग आहे की गणपतीपूर्वीच या आज या ठिकाणी सावंतवाडी दिवा गाडी आजपासून चालू झालेली आहे आणि या गाडीचं स्वागत करण्यासाठी या दशक्रोशीतील सर्व ग्रामस्थ या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत. मी तर म्हणतो की या सर्व पदाधिकाऱ्यांनी, ज्यांमध्ये राजकीय स्तरावर असतील, समितीचे पदाधिकारी असतील, त्यांनी केलेले प्रयत्न, त्याला आलेलं हे यश हे म्हणजे एकीचं प्रतीक आहे. आणि असं प्रत्येक ठिकाणी आपण जर एकात्मतेने वागलो तर कोणतंही यश किंवा कुठलीही संघटना सक्रिय राहू राहिली तरच अशा गोष्टी आपण साध्य करू शकतो. त्याचं हे ज्वलंत उदाहरण आहे.
कोकणासाठी वरदान ठरलेली कोकण रेल्वे आणि ही गेली पंचवीस ते तीस वर्षापासून अविरतपणे कार्यरत आहे आणि आमच्या ह्या रेल्वेच्यामुळं कोकणवासियांना फार मोठा जाण्या येण्यासाठी, प्रवास करण्यासाठी एक साधन निर्माण झालेलं आहे. आणि ह्या कोकण रेल्वे बोर्डाकडून आजपर्यंत ही दिवा पॅसेंजर गाडी ही गाडी आमच्या अंजनी रेल्वे स्टेशनला थांबत होती आणि आमच्या ह्या सगळ्या पंचक्रोशीतील सर्व प्रवाशांना त्याचा फार मोठा त्याचा फायदा होत होता. परंतु या कोविडच्या काळामध्ये ही गाडी एक्सप्रेस करून ही गाडी आमच्या अंजनी रेल्वे स्टेशनला थांबत नव्हती आणि आमच्या प्रवाशांचे फार मोठे हाल होत होते. परंतु या आमच्या पंचक्रोशीतील एक समिती आहे, या समितीने फार मोठा काम करून बोर्डाकडे वारंवार त्याचे निवेदनं देऊन ही कोकण रेल्वे ह्या ह्या ही रेल्वे ह्या अंजनी स्टेशनला थांबायला पाहिजे अशा प्रकारचा आग्रह धरून फार मोठं कागदोपत्री आणि रेल्वे मंत्र्यांपर्यंत पोहोचून त्यांनी आग्रह केला आणि आज त्याला यश आलेलं आहे. आज रोजी आज अठ्ठावीस दिनांक अकरा साडे अकरा वाजता ठीक ही गाडी या ठिकाणी थांबली ना आमच्या ह्या सगळ्या पंचक्रोशीवासियांना फार मोठा आनंद झालेला आहे. या पंचक्रोशीतील सर्व गावातील ग्रामस्थ ह्या रेल्वेचं स्वागत करण्यासाठी उत्स्फूर्तपणे या ठिकाणी उपस्थित आहेत. त्यांचं मी सगळ्यांचं धन्यवाद देतो, रेल्वे बोर्डाला धन्यवाद देतो. ह्या कामा ह्या रेल्वेच्या थांब्यासाठी ज्या ज्या लोकांनी, मग खासदार असतील, आमच्या ह्या मतदारसंघाचे आमदार भास्करशेठ जाधव असतील, या लोकांनी देखील विधानसभेमध्ये आवाज उठवून हा प्रश्न मार्गी लावण्यासाठी आम्हाला सहकार्य केले आहे, त्यांना देखील धन्यवाद देतो.
खेड तालुक्यातील चिंचघर प्रभुवाडीचे शाखा प्रमुख सचिन सखाराम जाधव यांनी शिवसेना नेते सन्माननीय रामदासभाई कदम यांच्या वाढदिवसानिमित्त विविध उपक्रम राबवले. यामध्ये त्यांनी पाचशे एक शिवसेना सभासद नोंदणी, शाळेतील मुलांना शाळेत ये जा करण्यासाठी अडचण असलेल्या पायवाटेची दुरुस्ती करून घेतली आणि त्र्याहत्तरव्या वाढदिवसानिमित्त चिचघर गावातील आदिवासी कुटुंबांना त्र्याहत्तर किलो साखरेचं वाटप केलं. सचिन जाधव यांच्या या कार्याचं गृहराज्यमंत्री योगेशदादा कदम यांनी कौतुक करून त्यांना मानपत्र देऊन त्यांचा सन्मान केला. श्रावण महिन्यातील पहिल्या सोमवारचं औचित्य साधून प्रजापिता ब्रह्मकुमारी ईश्वरीय विश्वविद्यालय आणि हिंदू विश्व हिंद परिषद यांच्या संयुक्त विद्यमाने शिवबाबांच्या स्मरणात भव्य शोभायात्रा आणि शांती यात्रेचं आयोजन करण्यात आलं. या पावन कार्यक्रमाची सुरुवात महाडनाका येथील ब्रह्मकुमारी सेवा केंद्रापासून करण्यात आली. शिवबाबांचे ध्वज, मधुर गीतांचा गजर आणि शांतीपूर्व वातावरणात ही शोभायात्रा मार्गस्थ झाली. छत्रपती शिवाजी महाराज चौकात ही यात्रा थांबून भक्तांना दर्शनाची संधी देण्यात आली. त्यानंतर शोभायात्रा वाणीपेठ, सोनाराळी, तीनबत्ती नाका, तळ्याचं वाकण मार्गे पुन्हा छत्रपती चौकात परत आली. या कार्यक्रमात विविध धर्मीय शिवभक्त महिला कलश घेऊन सहभागी झाल्या. पाच फूट उंचीच्या शिवलिंगाचं पूजन करून नगर परिक्रमा देखील पार पडली. यावेळी ब्रह्मकुमारी गीता बहेनजी यांनी श्रावण महिन्याचं आध्यात्मिक रहस्य विशद करत सर्वांना ईश्वरीय प्रेम, शांतता आणि सत्य ज्ञानाचा संदेश दिला. कार्यक्रमाच्या प्रारंभी बारा ज्योतिर्लिंगांचं भव्य प्रदर्शन उद्घाटन करण्यात आलं. यावेळी माजी नगराध्यक्ष तथा विश्व हिंदू परिषद जिल्हा प्रभारी बिपिन पाटणे, शिवसेना तालुका प्रमुख सचिन धाडवे, हिंदू विश्व हिंदू परिषदेचे नरेश दाते, उद्योजक अमोल बुटाला, पत्रकार अनुज जोशी आदी मान्यवर उपस्थित होते. ब्रह्मकुमारी गीता बहिणजींनी सर्व मान्यवरांचा ईश्वरीय सौगात देऊन सन्मान केला. ही शोभायात्रा म्हणजे भक्ती, आध्यात्मिक उन्नती आणि शांततेचा संगम ठरला असून खेड शहराचं वातावरण भक्तिमय आणि पावन झालं.
नमस्कार, ओम शांती. आज आपल्या हिंदू धर्मातील पवित्र महिना श्रावण महिना, या श्रावण महिन्यातला आज पहिला श्रावणी सोमवार आहे आणि ह्या श्रावणी सोमवारच्या पवित्र दिनी प्रजापिता ब्रह्मकुमारी विश्वविद्यालय शाखा खेड यांच्याकडून आज शिवबाबा यांच्या प्रतिमात्मक शिवपिंडीचे आपण पूर्ण शहरभर एक मिरवणूक काढत आहोत. त्यानिमित्ताने आज इथे बोलून आपल्या कार्यालयामध्ये बारा ज्योतिर्लिंगांचं इथं स्थापना केलेली आहे आणि या स्थापनेमधून या स्थापनेचं उद्घाटन माननीय बिपिनदादा पाटणे, विश्व हिंदू परिषद उत्तर रत्नागिरी जिल्ह्याचे अध्यक्ष माननीय सचिन भाऊ धाडवे, मी स्वतः नरेश शिदाते आणि मोटाला साहेब यांच्या हस्ते झालेला आहे. ह्या विश्वविद्यालयाला एकोणनव्वद वर्ष पूर्ण झालेले आहेत आणि खेड शाखेला जवळजवळ पंचवीस वर्ष पूर्ण झालेले आहेत. या विश्वविद्यालयामार्फत आपल्या धार्मिक बऱ्याच गोष्टींची माहिती आपल्याला दिली जाते आणि धार्मिक कामही आपलं केलं जातं. विश्वामध्ये शांती लागण्यासाठी या विश्वविद्यालयाचं काम अतिशय महत्त्वाचं आहे. हे काम पुढं असंच चालू राहावं अशी मी शिवबाबाच्या चरणी प्रार्थना करतो. आणि आज इतक्या पवित्र दिनी आम्हाला सगळ्यांना बोलवून आमच्या हस्ते इथं उद्घाटन केलं गेलं, त्याबद्दल मी ह्या विश्वविद्यालयाचे धन्यवाद मानतो आणि इथेच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. शिवबाबा की जय, शिवबाबा की जय, शिवबाबा की जय.
राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार पक्षाची आढावा बैठक mahad येथील शासकीय विश्रामगृहात संपन्न झाली. संबंधित आढावा बैठकीमध्ये नवीन पदाधिकाऱ्यांच्या नियुक्त्या करण्यात आल्या, तसेच अनेक कार्यकर्त्यांचे पक्षप्रवेश घेण्यात आले. रायगड जिल्हा अध्यक्ष रवींद्र चव्हाण यांच्या मार्गदर्शनाखाली संबंधित आढावा बैठक घेण्यात आली. पक्षानं आमच्यावर मोठी जबाबदारी दिली असल्यामुळे जनतेचे आणि पक्षाचं निष्ठेनं काम करू असं नवीन पदाधिकाऱ्यांनी बोलताना सांगितलं. यावेळी रायगड जिल्हाध्यक्ष रवींद्र चव्हाण, उपजिल्हाध्यक्ष सुहास पाटील, विधानसभा अध्यक्ष मुत्सीर पटेल, तालुका अध्यक्ष संदीप सकपाळ, कोकण विभागीय अध्यक्ष किरण शिरवरे, विद्यार्थी संघटना अध्यक्ष अक्षय बोराडे, श्रीवर्धन विधानसभा अध्यक्ष अझहर धनश्री, जिल्हा सरचिटणीस हर्ष कांबळे, mahad शहर अध्यक्ष पराग वडके, लक्ष्मण पार्टे, अनायत खान, राजू खेडेकर यांच्यासह अनेक महिला आणि इतर पदाधिकारी उपस्थित होते.
पक्षाचे रायगड जिल्हा अध्यक्ष आदरणीय रवींद्र चव्हाण सर यांच्या माध्यमातून संपूर्ण रायगड जिल्ह्यात पक्ष वाढविण्यासाठी एक चांगलं काम चालू आहे. आमच्या रायगड जिल्ह्याला एक चांगला नेतृत्व सापडलेलं आहे आणि जी जबाबदारी माझ्याकडे दिली, आज खरोखर आपल्या जर mahad, पोलादपूर, माणगाव म्हणजे या विधानसभा क्षेत्रामध्ये जर पाहायला गेलात तर खूप अडीअडचणी आहेत. आज आपले रस्ते रस्ते आपण जर पाहिले तर रस्त्यांची समस्या किंवा अजून असे अनेक प्रश्न आहेत. या माध्यमातून लोकांना, शेतकऱ्यांचे प्रश्न असतील, लोकांना कुठंतरी न्याय देण्याचं काम विधानसभा क्षेत्रात नक्की आम्ही करू. जिथं कुठं अन्याय होईल त्या ठिकाणी राष्ट्रवादी खंबीरपणे उभी राहील आणि शरदचंद्र पवार साहेब आमच्या पक्षाचे सर्वस्व आहेत. त्यांच्या माध्यमातून संपूर्ण महाराष्ट्रामध्ये राष्ट्रवादीचं जोमाने काम चालू आहे. तसाच काम रायगड जिल्ह्यात रवींद्र चव्हाण सरांच्या माध्यमातून चालू आहे आणि त्याच पद्धतीत काम आम्ही mahad विधानसभामध्ये देखील करू अशी आम्ही ग्वाही देतो.
आज काही संघटनेच्या लोकांचा पक्षप्रवेश घेतलेले आहेत. येत्या काळात पक्षप्रवेशाचा एक मोठा कार्यक्रम होणार आहे आणि त्यासाठी जे कार्यकर्ते अन्यायाविरुद्ध काम करतील, समाजामध्ये लोकहिताचे प्रश्न मांडतील, अशा लोकांना सध्या आम्ही जागा देणार आहोत. आणि सध्या गर्दी काय वाढवणार नाही, पण चांगल्या विचारांची एक फळी समाजात तयार करून लोकांचे प्रश्न, लोकांना होणारा त्रास ह्यासाठी आपण आवाज उठवण्याचं काम निश्चित करू.
खेड तालुक्यातील चिचघर येथील ग्रामदैवत श्री भैरवनाथ मंदिर येथे श्रावणी सोमवार निमित्त चिचघर देवस्थान कमिटी आणि चिचघर ग्रामस्थांच्या वतीने शिवसेना उपनेते संजयराव कदम आणि सायलीताई कदम यांच्या उपस्थितीत रुद्राभिषेक आणि महाआरती करण्यात आली. यावेळी चिचघर येथील ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते.
राज्य प्रादेशिक पर्यटन स्थळ चिंचघर भैरवनाथ मंदिर. आज भैरवनाथाच्या मंदिरामध्ये महारुद्र अभिषेक श्रावणी सोमवार निमित्त या ठिकाणी करण्यात आला. भटजींच्या हस्ते संपूर्ण महादेवाची देवा मंदिरामध्ये पूजा करण्यात आली. या पूजेला संपूर्ण चिंचघर गावातील असंख्य जोडपी त्याच्यामध्ये होते. असंख्य भाविकांनी बेल, दुर्वा, तुळस वर वाहून आज अभिषेक फार मोठ्या प्रमाणामध्ये झाला. लोक कार्यकर्त्यांनी, सामाजिक कार्यकर्त्यांनी याच्यामध्ये महाप्रसाद असेल, प्रसाद असेल, इतर सगळ्या याच्यामध्ये मोठ्या पद्धतीनं आजचा कार्यक्रम होत असताना आज महाआरतीसुद्धा या ठिकाणी घेण्यात आली आणि म्हणून असंख्य भाविक आज मोठ्या संख्येनं आज चिंचघरमध्ये आज येत आहेत. पुढल्या सोमवारी खेडमधील ज्ञानदीप शिक्षण संस्थेचे विद्यार्थी मोठ्या संख्येनं स्कूल बसेसवर घेऊन एक स्कूल बसची ट्रिप, शाळेची ट्रिप सहल म्हणून भैरवनाथ मंदिर त्यांनी निवडलेलं आहे. आम्ही त्यांचंही अभिनंदन करतो की आम्ही ह्या वर्षी मंदिर बांधल्यानंतर एक पर्यटनाच्या दृष्टीनं दररोज असंख्य लोक भैरवनाथाच्या दर्शनानिमित्त या ठिकाणी येत असतात आणि तशाच पद्धतीनं दर सो श्रावणी सोमवारी महारुद्र अभिषेक आणि वेगळ्या पद्धतीचा कार्यक्रम मंदिराच्या देवस्थानच्या वतीनं राबवण्यात येणार आहेत. मी मंदिर समिती आणि सगळ्या कार्यकर्त्यांचं, सगळ्या नागरिकांचं मी सगळ्यांचं अभिनंदन करतो की ह्या कामामध्ये कुठेही सगळेजण प्रत्येकजण त्याच्यामध्ये मेहनत घेतात. कोण प्रसादीचं काम करत असेल, कोण चहा वाटपाचा कार्यक्रम असेल, गावातील महिला इथे येऊन देवळाची साफसफाई स्वच्छता करतात, गावातले नागरिक ग्रामस्थ येऊन सुद्धा हे जे स्वच्छता आणि साफसफाई या ठिकाणी करतायत. आणि असं असताना मोठ्या संख्येनं श्रावणी सोमवार या ठिकाणी साजरा झाला. मी सगळ्याच गावकऱ्यांचं या ठिकाणी त्यानिमित्त अभिनंदन करतो.
पार्वतीपते हर
कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांना कृषी मंत्री पदावरून तात्काळ हटवा अशी मागणी राष्ट्रवादी शरद पवार गटाच्या कार्यकर्त्यांनी alibag येथील जिल्हाधिकारी कार्यालयात निवेदन देत केली. राज्याचे बेजबाबदार कृषी मंत्री शेतकऱ्यांना जुगार खेळायला लावतील, त्यांच्या अशा वागण्यानं राज्याची बदनामी होते. त्यामुळे माणिकराव कोकाटे यांची त्वरित मंत्रिपदावरून हकालपट्टी करा अशा स्वरूपाचं पत्र मुख्यमंत्र्यांना जिल्हाधिकारी यांच्याकडे देण्यात आलं.
सन्माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांनी शेतकऱ्यांना आश्वासन दिलं होतं की तुमचं कर्ज आम्ही माफ करू. पुन्हा मुख्यमंत्री झाले आणि सत्तेत आले, त्यानंतर कर्ज तर माफ नाही केलं, पण असा सोंगाड्या कृषी मंत्री दिला की या कृषी मंत्र्यांनी शेतकऱ्यांना अर्वाच्य भाषेमध्ये शिवीगाळ केली. तेवढ्यावरच हे मंत्री महोदय थांबले नाहीत, तर त्यांनी विधानभवनामध्ये कृषी विषयावरती चर्चा चालू असताना हे पत्ते खेळत होते, जुगार खेळत होते. तेव्हा आमच्या शेतकऱ्याच्या मनाला आज अशी भीती वाटते की हे जुगारी असणारे कृषी मंत्री उद्या जुगाराच्या डावात आम्हा शेतकऱ्यांना युकतील. आणि म्हणून करता आमची माननीय मुख्यमंत्र्यांना विनंती आहे की असा जुगारी कृषी मंत्री तातडीनं काढून टाका. आणि जो तुम्ही आश्वासन दिला होता की शेतकऱ्याचा सातबारा कोरा कोरा कोरा, त्याचं काय झालं ते सगळं सोडा, पण कमीत कमी ह्या जुगाऱ्याला त्या विधानभवनातून बाहेर काढा, अशी आमची आजची कळकळीची विनंती शासनाला आहे. आणि जर त्यांनी ते मान्य केले नाही, हा जुगारी मंत्री जर हटला नाही तर आम्ही सर्व राष्ट्रवादीचे शरदचंद्र पवारांचे कार्यकर्ते रस्त्यावर उतरल्याशिवाय राहणार नाही.
आज श्रावण महिन्यातील पहिला सोमवार. खेड येथील शंकराच्या विविध मंदिरांमध्ये भाविकांनी पूजा अर्चा बेल अर्पण करून दर्शन घेतलं. यामध्ये खामतळे येथील शंकर मंदिर, छत्रपती शिवाजी महाराज चौक येथील शंकर मंदिर तसेच खेडजाई मंदिर येथील स्वयंभू जांभळेश्वर इत्यादी ठिकाणी भाविकांनी दर्शन घेतलं. खेड येथील स्वर्गीय मीनाताई ठाकरे नाट्यगृहाचं उद्घाटन झाल्यानंतर खेडमधील कलाकारांचा उत्साह वाढला. काही वर्षापूर्वी स्थापन करण्यात आलेल्या नवनिर्माण कला संस्थेला ऊर्जित अवस्था आली. नवनिर्माण कला संस्थेच्या सभासदांनी एक सभा घेऊन आलेल्या संधीचं सोनं कसं करता येईल यावर चर्चा केली. जर सन्माननीय रामदासभाई कदम आणि नामदार योगेशदादा कदम यांच्या माध्यमातून कलाकारांना व्यासपीठ उपलब्ध करून दिलं आहे. तर आपण कलाकारांनी विविध उपक्रम, कार्यक्रम राबवून आपल्या सुप्त कला लोकांसमोर आणून त्यांनी मिळवून दिलेल्या व्यासपीठाला न्याय द्यावा या हेतूनं या सभेचं आयोजन करण्यात आलं होतं. या सभेमध्ये नवनिर्माण कला संस्थेत खेडच्या कलाकारांनी मोठ्या संख्येनं सहभागी होण्याचं आणि प्रत्येक सभासदांनी पुढील मीटिंगला येताना प्रत्येकी दहा सभासद आणून संस्था वृद्धिंगत कशी होईल याकडे लक्ष द्यावं असं आवाहन संस्थापकीय अध्यक्ष अनुज जोशी यांनी केलं. पुढील सभा दहा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी होईल असंही ते बोलताना म्हणाले. तसेच सर्वानुमते प्रत्येक सभासदाची मासिक वर्गणी शंभर रुपये आकारण्यात येईल असं संस्थेच्या खजिनदार सिकंदर वांगी यांनी स्पष्ट केलं. या सभेला संस्थेचे सदस्य मिलिंद रानडे, गणेश भोसले, माधवी बेलोसे आणि अश्विनी वडके उपस्थित होत्या. जेसीआय खेडचा त्रेचाळीसावा वर्धापन दिन अठ्ठावीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी अनुग्रह विशेष मुलांच्या शाळेत केक कापून आणि जिलबीचं वाटप करून उत्साहात साजरा करण्यात आला. या कार्यक्रमाच्या निमित्तानं अनुग्रह शाळेतील सर्व शिक्षकांनी विशेष मुलांसोबत केलेल्या अतुलनीय कार्याची दखल घेत सॅल्यूट टू सायलेंट स्टार्स या उपक्रमाअंतर्गत जेसीआय खेडच्या वतीने या शिक्षकांचा सन्मान करण्यात आला. अनुग्रह शाळेतील विशेष विद्यार्थ्यांनी रक्षाबंधन निमित्त स्वतः तयार केलेल्या सुंदर राख्यांचं प्रदर्शन आणि विक्री या उपक्रमासाठी जेसीआय खेडच्या वतीने सात आणि आठ ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी छत्रपती शिवाजी महाराज चौक खेड येथे विद्यार्थ्यांना स्टॉल उपलब्ध करून देण्यात येणार आहे. जेसीआय खेडचे अध्यक्ष जेसी अमर दळवी यांनी खेडवासियांना आवाहन केलंय की या स्टॉलला भेट देऊन राखी खरेदी करावी आणि या विशेष विद्यार्थ्यांच्या कौशल्याला प्रोत्साहन द्यावं. कार्यक्रमाला जेसीआय अलुमनी क्लबचे महाराष्ट्र चेअरमन परमानंद बेंडखळे, माजी अध्यक्ष आनंद कोळेकर, दीपक नलावडे, पराग पाटणे, आशिष रेपाळ, गणेश खेडेकर, नबील पोत्रिक यांच्यासह शाळेचे मुख्याध्यापक, शिक्षक मोठ्या संख्येनं उपस्थित होते. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन सेक्रेटरी कपिल कोळेकर यांनी तर कार्यक्रम प्रमुख जेसी डॉक्टर दिग्विजय पवार यांनी आभार मानले.
नमस्कार. आज अठ्ठावीस जुलै दोन हजार पंचवीस खेड जे सी आयचा आज त्रेचाळीसावा वर्धापन दिन आहे आणि हा वर्धापन दिन साजरा करण्यासाठी आपण वेरळ वेरळमधील जे अनुग्रह शाळा आहे, विशेष मुलांची शाळा, या शाळेमध्ये आले आहोत आणि या ठिकाणी आपण या मुलांच्या समवेत आपण खेड जे सी आयचा वर्धापन दिन साजरा केलेला आहे. या वर्धापन दिनाच्या निमित्ताने आपणा सर्व खेडवासियांना मी आवाहन करतो की ही जी शाळेतील विशेष मुलं आहेत या मुलांनी स्वतःच्या हाताने राख्या बनवलेल्या आहेत आणि या राख्या खरेदी करणं हे आपले एक काम कर्तव्य आपण समजूया आणि या मुलांना प्रोत्साहन देऊया. आणि ह्या राख्या विक्रीसाठी छत्रपती शिवाजी महाराज चौक या ठिकाणी सात ऑगस्ट ते नऊ ऑगस्ट या ठिकाणी ठेवल्या जाणार आहेत. तर आपण सर्वांनी या ठिकाणी अवश्य भेट द्या आणि या राख्यांचं खरेदी करून आपण त्या मुलांना प्रोत्साहित करूया असं आपणास या ठिकाणी आवाहन करतो. धन्यवाद.
मुंबई गोवा हायवे सरस्वती पेट्रोल पंपासमोर भरणे शिंदेवाडी येथे पवार आणि मोहिते परिवार यांनी सुरू केलेल्या हॉटेल मराठा दरबार या नूतन हॉटेलचा उद्घाटन सोहळा महाराष्ट्र नवनिर्माण सेना महाराष्ट्र राज्य सरचिटणीस तथा खेड नगर परिषदेचे माजी नगराध्यक्ष वैभवजी खेडेकर यांच्या हस्ते संपन्न झाला. या उद्घाटन सोहळ्याप्रसंगी पवार मोहिते परिवाराचं अभिनंदन करण्यात आलं आणि हॉटेल व्यवसाय क्षेत्रातील यशस्वी वाटचालीसाठी त्यांना शुभेच्छा देण्यात आल्या. यावेळी मनसे जिल्हा उपाध्यक्ष संजय आखाडे, रोटरी इंग्लिश मीडियम स्कूलचे चेअरमन बिपिनदादा पाटणे, संभाजी देवकाते, आबा संसारे, गांधी ऑटो गांधी मोटर्सचे विवेक गांधी, प्रसिद्धी माध्यम प्रमुख अंकुश मिर्लेकर, प्रदीप भोसले, अंकुश कदम, मारुती काटकर आदी मान्यवर उपस्थित होते. पनवेलवरून alibag च्या दिशेनं जाणाऱ्या एस टी बसचा कार्ले खिंडीतील सागावजवळ ब्रेक फेल झाल्याने अपघात झाला आणि ही एस टी थेट एका घरात घुसली. एस टी चालकांनी प्रसंग अवधान दाखवत कार्ले खिंडीतील सागाव गावाजवळ एका मोकळ्या जागेत ही एस टी नेऊन पंचवीस प्रवाशांचे जीव वाचवले. त्यामुळे या अपघातात जीवितहानी टळली. मात्र प्रवाशांचा जीव धोक्यात टाकून नादुरुस्त एस टी सेवेचा भोंगळ कारभार समोर आलाय. alibag जवळील सागाव गावाजवळ हा अपघात झाला असून मोठा अनर्थ टळलाय. जिल्हा परिषद शाळा तळे जांभूळवाडी या शाळेमध्ये खेडगावचे उद्योजक देवेंद्र कदम यांच्या सौजन्यानं मुलांना खेळाचे टी शर्ट आणि ट्रॅक पॅन्टचं वाटप करण्यात आलं. या कार्यक्रमाला शाळा व्यवस्थापन समिती अध्यक्ष विवेक महादे, उपाध्यक्ष सायली जोशी, शाळा व्यवस्थापन सदस्य लकेश्री भेलेकर, प्राची जाधव, वेदिका खापरे, शामराव राणे, सखाराम खापरे, दीपाली जाधव, शाळेचे मुख्याध्यापक इटकर सर, शिक्षक कांदेकर सर आदी उपस्थित होते. कार्यक्रमाचे प्रमुख अतिथी देवेंद्र कदम यांनी मुलांना मार्गदर्शन केलं. आपल्या आईवडिलांचं, शाळेचं, गावाचं नाव उज्ज्वल करा, शिकून मोठे व्हा यासाठी शुभेच्छा दिल्या. निलेश कांदेकर यांनी उपस्थित पाहुण्यांचं आणि पालकांचे आभार मानले. याचबरोबर वेळ झाली इथेच थांबण्याची. आपण पाहत रहा आपली लाडकी वाहिनी deep vahini.